नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश या निमित्तानं देऊ इच्छित आहे. तो म्हणजे आता महाराष्ट्रातील संपूर्ण दरवाजे बंद झालेले आहेत. आता सीट वेकन्सी काही शिल्लक राहिलेली नाहीये. त्यामुळे कर्नाटक राज्यामधील रजिस्ट्रेशन करून चॉईस फिलिंग करण्यासाठी उद्यापासून सुरू होणार आहे. उद्या 16 तारखेपासून सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये अगदी 15 लाखापासून ते 17 लाखापर्यंत टोटल पॅकेज आणि टॉपचे कॉलेजेसमध्ये ऍडमिशन पाहिजे असेल तर असे विद्यार्थी 144 पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी संधी उपलब्ध आहे. आम्ही तुम्हाला 100% ऍडमिशन करून देऊ, एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आयुष्यातली सर्वात महत्त्वाचा बनेल एवढाच या निमित्ताने आपल्या समोर एक संदेश देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.